नमस्कार शेतकरी मित्रांनो, प्रयोगशील शेतीमध्ये सर्वांचं स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, बघू शकता 43-44 डिग्री तापमान आहे आणि अशातच आपली आता मशागत या ठिकाणी चालू आहे. आज 1 मे आहे आणि आता पावसाचा या ठिकाणी प्री मान्सूनचा जो पिरियड आहे तो लवकरच या ठिकाणी चालू होत असतो. पूर्ण शेत आपण या ठिकाणी तयार करायला आहोत. जे शेतकरी आपल्या चॅनलवर नवीन आहेत त्यांनी आपले अगोदरचे संपूर्ण व्हिडिओ बघून घ्यावे. शेतकरी मित्रांनो, आपण दरवर्षी शेतीतले जे अवशेष आहेत, तूर, कापूस, सोयाबीन, इतर पिकातले जे अवशेष आहेत ते या ठिकाणी कुजवण्याचा प्रयत्न करत असतो. आत्ता देखील बघू शकता की आपण याच्यामध्ये कापूस असेल, तूर असेल, त्याचबरोबर गहू असेल, गव्हाचं कांड असेल, त्या ठिकाणी कुजवण्याचा या ठिकाणी प्रयत्न केलेला आहे. त्या बाबतीतचा संपूर्ण व्हिडिओ आज आपण या ठिकाणी टाकूच. बघू शकता संपूर्ण क्षेत्र आपलं आणि तिकडे आपलं रोटर देखील चालू आहे. ही आपली मध्यम या ठिकाणी जमीन आहे आणि या जमिनीमध्ये आपण यावर्षी कापूस लागवड करणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, आपण मागील वर्षी मागच्या काही वर्षामध्ये आपण कापूस घन लागवड ही करत आहोत आणि यावर्षी देखील आपण चांगल्या प्रकारे कापूस घेणार आहोत. सध्याच्या परिस्थितीमध्ये आपलं जे तापमान आहे ते भरपूर आहे आणि अशामध्येच आपल्याला संपूर्ण मशागत करून शेत हे तयार करायचं आहे. तर शेतकरी मित्रांनो, बघू शकता हे आपण सावलीला या ठिकाणी बसलेलो आहोत आणि सध्या तापमान हे भरपूर असल्यामुळे ज्यांनी ज्यांनी नांगरणी केलेली आहे, नांगरणी केलेल्या शेतामध्ये जमिनीनुसार ही आपली जे तापमानाचा कालावधी असतो तो जास्तीत जास्त हलकी जमीन ही मशागत केल्यानंतर ही लवकर तळत असते आणि 35 दिवसाच्या अंतराने म्हणजे 35 दिवसाच्या कालावधीमध्ये सुद्धा चांगल्या प्रकारे जमीन तापत असून हलकी ते मध्यम जमीन आपल्याला 35 ते 40 दिवसामध्येच या ठिकाणी चांगल्या प्रकारे अशा प्रकारची जमीन ही चांगल्या प्रकारे तापलेली दिसते. त्यामुळे ज्या शेतकऱ्यांना त्या ठिकाणी जे शेतकरी ज्यांची हलकी जमीन आहे त्यांनी आता मशागत करून ठेवणं अतिशय महत्त्वाचं आहे. कारण की जमिनीमध्ये जर तुम्हाला यावर्षी बुरशीचा नायनाट करायचा असेल व इतर जे हानिकारक बुरशी असतात त्या देखील आपल्याला नष्ट करायच्या असतील तर जमिनीची फेरपालट करणं, त्याचबरोबर मशागत करून चांगली जमीन तापू देणं हे ह्यासाठी महत्त्वाचं असतं. तर शेतकरी मित्रांनो, जी आपली भारीची जमीन असते तिला त्या ठिकाणी तापण्यासाठी किंवा चांगल्या प्रकारे तिची संपूर्ण मशागत केल्यानंतर उन्हाळी तापणीसाठी तिला कालावधी हा जास्त लागत असतो. शिवाजी आठवले यांचा या ठिकाणी प्रश्न आलेला आहे, आपण कुठून आहात? तर शेतकरी मित्रांनो, आपण परभणी जिल्ह्यातून आहोत. आणि तर शेतकरी मित्रांनो, बघू शकता आता अशा प्रकारे आपण संपूर्ण अवशेष हे या ठिकाणी रोटावेटर केलेले आहेत. सध्या जरी क्लॅरिटी या ठिकाणी दिसत नसली तरी आपण रात्री याबद्दलचा सविस्तर व्हिडिओ टाकू. बघू शकता अशा प्रकारे तापमान हे भरपूर आहे आणि संपूर्ण क्षेत्र आपण या ठिकाणी सपाट केलेलं आहे. दोन्ही बाजूनी याच्या नाले आपण या ठिकाणी काढलेले आहेत, जेणेकरून अतिचं पाणी हे या ठिकाणी निचरा होऊन वाहून जाईल. बघू शकता शेतकरी मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, अशा उन्हामध्ये काम करण्यासाठी आपल्याला आपली काळजी घेणं महत्त्वाचं आहे. आज रात्री आपण याचा व्हिडिओ देखील सविस्तरपणे टाकू. धन्यवाद शेतकरी मित्रांनो.